भाजपा म्हणजे भ्रष्ट जनता पार्टी असल्याची जोरदार टीका करत ज्या शिवसेनेनं पंतप्रधानपदी नेलं त्यालाच नकली सेना म्हणता, अशा शब्दात उद्धव ठाकरे यांनी भाजपाला लक्ष्य केलं आहे. ते आज मावळमध्ये प्रचारसभेत बोलत होते.
गेल्या 10 वर्षामध्ये महाराष्ट्राला तुम्ही दिलत काय? तुम्हाला उद्धव ठाकरेला संपवायचंय. तुम्हाला ज्या शिवसेनेने पंतप्रधान पदापर्यंत पोहोचवलं त्या शिवसेनेला तुम्हाला आज तुम्ही नकली सेना म्हणताय. ही नकली सेना, नकली आहात तुम्ही, तुम्ही नकली आहात. म्हणजे हा माझ्या पाठीत वार नाही झालेला, हा माझ्या महाराष्ट्राच्या जनतेच्या पाठीत वार केलेला आहे मोदीजी तुम्ही. ज्या महाराष्ट्राने दोन्ही वेळेला तुम्हाला 40 पेक्षा जास्त खासदार निवडून दिले त्या महाराष्ट्राची अस्मिता जपणारी शिवसेना तुम्ही फोडून टाकायला निघालात, राष्ट्रवादी तुम्ही फोडून टाकायला निघालात आणि महाराष्ट्रामधले सगळे उद्योग धंदे महाराष्ट्राने तुम्हाला भरभरून आशीर्वाद दिले तरी देखील तुम्ही गुजरातला घेऊन गेलात. मग महाराष्ट्राने तुमच्यावरती आता काय म्हणून उपकार करायचे? तुम्ही आमच्याकडे पंतप्रधान पद मागितलं, महाराष्ट्राने भरभरून दिलं, पण त्याची भरपाई तुम्ही अशी करता.
निवडणूक आयोगासोबत इतर केंद्रीय यंत्रणांवरही त्यांनी कडाडून टीका केली. महाराष्ट्र लुटला जात असून शेतकऱ्यांवरही अन्याय होत असल्याची भावना त्यांनी व्यक्त केली. विजयाचं रणशिंग फुंकत 4 तारखेला लोकशाहीच्या विजयाचा जल्लोष झाला पाहिजे, असं आवाहन त्यांनी यावेळी केलं.